आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. धाराशिव स्थानिक गुन्हे शाखा माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री वासुदेव मोरे यांच्या पथकाने जिल्ह्यातील अवैध धंद्याविषयी माहिती काढून कायदेशीर कारवाई करण्यासाठी दिनांक 21/12/2023 रोजी गस्तीस होते. गस्ती दरम्यान पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की धाराशिव शहरात तुळजापूर येथे धाराशिव नॅशनल हायवेच्या रस्त्यालगत असलेल्या निसर्ग गारवा लॉज येथे लॉज चालक, व्यवस्थापक हॉटेलमध्ये काही महिलांद्वारे वेश्या व्यवसाय करवून घेत आहेत. यावर पथकाने एका बनावट ग्राहकास तेथे पाठवून बातमीची खात्री करून नमूद लॉजवर 16:05 वाजता छापा टाकला असता लॉजमध्ये चार महिला आढळून आल्याने महिला पोलिसांमार्फत त्यांची विचारपूस केली असता हॉटेल चालक दिलीप रामदास आडसुळे, वय 63 वर्ष, राहणार करंजकर हॉस्पिटलजवळ धाराशिव, दलाल बालाजी चंद्रकांत गवळी, वय 29 वर्ष, राहणार लहुजीनगर नागनाथ रोड धाराशिव हे दोघे जण नमूद लॉजचे मालक नितीन रोहिदास शेरखाने, राहणार धाराशिव यांच्या सांगण्यावरून त्या महिलांना वाणिज्यिक प्रयोजनाकरिता आश्रय देऊन त्यांना लैंगिक स्वैराचाराकरिता परावृत्त करत होते व नमूद तिघेजण त्यावर स्वतःची उपजीविका करत आहेत असे समजले. यावरून पथकाने लॉज मॅनेजर नामे दिलीप रामदास अडसुळे, वय 63 वर्ष, राहणार करंजकर हॉस्पिटलजवळ धाराशिव, दलाल बालाजी चंद्रकांत गवळी, 29 वर्ष, राहणार लहुजीनगर नागनाथ रोड धाराशिव यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातील मोबाईल फोन, नोंदीचे रजिस्टर, ऑटोरिक्षा क्रमांक MH 09 J 8134, रोख रक्कम 16,130, निरोजची पाकिटे असा एकूण 71,130 रुपयाचा माल हस्तगत केला. पोलिसांनी संबंधित वेश्या व्यवसाय करणाऱ्या लॉजवरील त्या महिलांची सुटका करून नितीन रोहिदास शेरखाने धाराशिव, लॉज मॅनेजर दिलीप रामदास अडसुळे 63 वर्ष, बालाजी चंद्रकांत गवळी राहणार नेमिनाथ नगर रोड धाराशिव याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 352 2023 भादवी कलम 370, 370 अ 2, 34 सह मानवी अनैतिक व्यवसाय प्रतिबंधक अधिनियम कलम 345 अन्वये धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्यात दिनांक 21/12/2023 रोजी गुन्हा नोंदवला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन यांच्या आदेशावरून मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री वासुदेव मोरे, पोलीस हवालदार अश्विन कुमार जाधव, दिलीप जगदाळे, हुसेन सय्यद, समाधान वाघमारे, शोभा बांगर, शैला टेळे, पोलीस अंमलदार साईनाथ आशमोड, योगेश कोळी, रंजना होळकर, चालक पोलीस अंमलदार भोसले अरब यांच्या पथकाने केली.